तुम्हाला रब्बीचं anudan आणि ativrushtiची nuksan bharpai या दोनही गोष्टी कमी मिळालेल्या आहेत किंवा काही शेतकऱ्यांना रुपया सुद्धा मिळालेला नाही, असे शेतकरी सरकारला शिव्या घालत आहेत. परंतु थोडेफार हातपाय जर हलवले तर आपली nuksan bharpai किंवा आपलं रब्बीचं anudan आपल्या खात्यामध्ये येऊ शकतं. त्यासाठी आपण काय केलं पाहिजे त्याच्यावर बोलूयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर अशा चारही महिन्यामध्ये भाग बदलत महाराष्ट्रामध्ये कुठं ना कुठं अतिवृष्टी झालेली आहे. आणि जूनचे पंचनामे वेगळे, जुलैचे वेगळे, ऑगस्टचे वेगळे, सप्टेंबरचे वेगळे, असे वेगवेगळ्या टप्प्यामध्ये वेगवेगळे पंचनामे झाले. जशा जशा याद्या वरती गेल्या तशा तशा त्या अपडेट होऊन शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये nuksan bharpai जमा झाली. आता या nuksan bharpaiची प्रोसेस कशी होती? तलाठी तो तहसीलदार, तहसीलदार ते जिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी ते विभागीय आयुक्त आणि विभागीय आयुक्ताकडनं शासन स्तरावर, आणि तिथनं ते अपडेट होऊन तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले. आता प्रश्न हा आहे की बुवा कोणाकोणाला पैसे मिळाले नाही, ते कशामुळे मिळाले नाही? तर सरळ आणि सोपी गोष्ट म्हणजे एक म्हणजे फार्मर आयडी. ज्या शेतकऱ्यांचे फार्मर आयडी त्यांनी काढलेले होते त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर धडाधड धडाधड ही शासकीय मदत पोहोचली. आता ज्यांचे फार्मर आयडी नाहीत असे शेतकरी त्याच्यामुळे वगळले किंवा काही अपवादात्मक शेतकरी त्याच्यामध्ये वगळले, तर या शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. तर त्या शेतकऱ्यांनी पहिला गाठायचा आहे त्यांचा तालुका कृषी अधिकारी किंवा त्यांच्या गावासाठी नेमलेला कृषी सहाय्यक. आता या महाराष्ट्राचं शेतकऱ्याचं इतकं घाणेरडं बेकार दुर्दैव आहे की अनेक शेतकरी मला फोन करून विचारतात, सर मग ते कृषी सहाय्यक कुठं असतात तो? आपल्या गावासाठी सरकारनं 40 ते 70 हजार रुपये महिन्याचा एक सेवक आपल्यासाठी नेमलेला आहे. हे त्या कृषी विभागाचंही अपयश आहे, शेतकऱ्याचे सुद्धा आहे की आपल्या गावासाठी कोण कृषी सहाय्यक आहे, कोण कृषी मित्र आहे हे आपल्याला माहित नाही. म्हणूनच आपल्या अडचणीमध्ये वाढ आहे. शेतकऱ्यांनी त्यांच्या संपर्कात राहिलं पाहिजेत आणि त्यांनी सुद्धा शेतकऱ्यांशी संपर्क ठेवला पाहिजे, त्यांच्या बांधावर गेलं पाहिजे, त्यांच्या ह्या अडीअडचणी समजून घेतल्या पाहिजे. कृषी सहाय्यकाशी संपर्क करा, तालुका कृषी अधिकाऱ्याशी संपर्क करा आणि त्यांना विचारा की माझं रबीचं anudan का रखडलं? सरकारनं जे 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये 10,000 रुपये हेक्टर प्रमाणे रबीचं anudan खात्यामध्ये टाकलेलं आहे ते माझ्या जमा झालं नाही, ते कशामुळे झालं नाही ते मला सांगा, त्याच्यामध्ये यादी मला दाखवा. त्याच्यानंतर तुम्ही बँकेमध्ये जा, ज्या तारखेपासून ते anudan खात्यात यायला सुरुवात झाली त्याच्या 4-5 दिवस आधीपासूनच तर ते आतापर्यंतचं बँक स्टेटमेंट काढा, खात्यात जमा झाले का ते बघा, किंवा त्या यादीप्रमाणे तिथं चौकशी करा का जमा झाले नाही. तुमचा कृषी सहाय्यक, तुमचा तालुका कृषी अधिकारी हा तुम्हाला योग्य मार्गदर्शन करेल. राहिला दुसरा विषय, आता nuksan bharpai जी आहे म्हणजे ativrushtiची nuksan bharpai, NDRF जी nuksan bharpai मिळाली तो विषय असतो महसूल आणि वन विभाग म्हणजे महसुलाचा. तर महसूलचा कर्मचारी कोण? तलाठी. तुम्ही तलाठ्याकडे जा, म्हणा ativrushtiची यादी दाखवा, ती यादी त्यांच्याकडे आहे, ते तुम्हाला यादी दाखवतील. त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का बघा, नाव जर असेल तर बँकेत जा, संबंधित वेळेतलं बँक स्टेटमेंट काढा, तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले का बघा, नसेल झाले तर तहसीलदाराकडे जा, त्यांची भेट घ्या आणि या लोकांच्या संपर्कात राहा, तेव्हा तुम्हाला पुढचा मार्ग सुचेल.
अनेक लोकांची फार्मर आयडी नसल्यामुळं तुम्हाला ई केवायसी करणं गरजेचे आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी ई केवायसी करा. ई केवायसी करण्यासाठी जर मार्गदर्शन लागत असेल तर गावातला ग्रामपंचायत ऑपरेटर आहे, कृषी सहाय्यक आहे, ग्रामसेवक आहे, त्याच्यानंतर तालुका म्हणजे गावचा कृषी सहाय्यक आहे, या लोकांशी तुम्ही संपर्कात राहा, त्यांचं मार्गदर्शन घ्या, हे तुम्हाला पुढचं गाईड करेल. महाई किंवा महाई सेवा केंद्रावाल्याशी संपर्क ठेवा. म्हणजे आता फक्त शेतीबरोबर या सगळ्या गोष्टी, योजनांची, इतर गोष्टीची माहिती घ्यावं लागत असेल तर सरकारच्या जे नेमून दिलेले लोक आहेत त्यांच्याशी तुम्हाला कनेक्ट राहावं लागेल. तर या दोन गोष्टीच्या माध्यमातून तुम्ही करू शकता. ठीक आहे, ज्यांना मिळाली नाही ते. आता ज्यांचं म्हणणं आहे माझं तर 3 हेक्टर पेक्षा जास्त क्षेत्र आहे, पण मला 3 हेक्टर पर्यंत रबीचं anudan मिळायला पाहिजे होतं, मला 3 हेक्टर पर्यंत nuksan bharpai मिळायला पाहिजे होती, तर त्या लोकांनी सुद्धा ही सेम प्रोसेस फॉलो करायची आहे. रब्बीसाठी तालुका कृषी अधिकारी कार्यालय किंवा तुमच्या गावातला कृषी सहाय्यक आणि nuksan भरपाईसाठी तहसीलदार किंवा तुमचा तलाठी यांच्याशी संपर्क करायचा आहे, याद्या चेक करायच्या आहेत आणि बँक स्टेटमेंट चेक करायचे आहे आणि नसल आले तर त्यांचं मार्गदर्शन घेऊन पुढील गोष्टीची कार्यवाही करायची आहे, तेव्हा तुमच्या खात्यामध्ये हे येईल. आता तुम्ही म्हणसाल ते सगळं बघितलं, ई केवायसी केली तरी सुद्धा खात्यामध्ये पैसे नाही आहेत. मग अशा वेळेस तुमची ई केवायसी झाल्यानंतर तुमचं ते सगळं अपडेट होण्यासाठी, वरतून पैसा येण्यासाठी, परत वरती चेकिंग होऊन ते अपडेट होऊन नंतर खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून पैसा येण्यासाठी वेळ लागतो, तर त्याला 10-15 दिवस ते महिनाभराचा सुद्धा वेळ लागू शकतो. तर त्याच्यामुळे ई केवायसी केली आज आणि उद्या आणि परवा माझ्या खात्यात का पैसे आले नाही असा सुद्धा प्रश्न उपस्थित झाला असेल तर 15-20 दिवस संयम ठेवा. अजून एक कन्फ्युजन दूर करतो, ज्या शेतकऱ्यांना nuksan bharpai मिळाली त्याच शेतकऱ्यांना रबीचं हेक्टरी anudan मिळणार. ज्या शेतकऱ्यांना nuksan bharpai मिळाली नाही त्यांनी असं समजून घ्यायचं की आपण त्या 282 तालुक्यांमध्ये नाही आहोत, याची सुद्धा नोंद घ्या. सर्वात महत्वाचं म्हणजे शेती करता करता या सगळ्या गोष्टीची सुद्धा आपला अपडेट असला पाहिजे. आपला कृषी मित्र कोण आहे त्याचा फोन नंबर आपल्या फोनमध्ये सेव्ह असला पाहिजे, आपला कृषी सहाय्यक कोण आहे त्याचा फोन नंबर आपल्या फोनमध्ये सेव्ह असला पाहिजे, आपल्या तलाठ्याचा फोन नंबर आपल्याकडे असला पाहिजे, आपल्या गावासाठी नेमलेला ग्रामसेवक असेल, ग्रामपंचायत ऑपरेटर असेल, माई सेवा केंद्रवाला असेल, या सगळ्यांशी आपला परिचय असला पाहिजे, जाणं येणं असलं पाहिजे, भेटीगाठी असल्या पाहिजेत, तेव्हा या सगळ्या योजनांचा लाभ त्यांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचत असतो. सरकार सरकारच्या परीनं प्रयत्न करतंय, शासन व्यवस्था निर्माण करतंय, तुमच्यासाठी कर्मचारी नेमतंय, त्यांना पगार सुद्धा देतंय, पण थोडीफार आपली सुद्धा जबाबदारी आहे की त्या कर्मचाऱ्यांकडनं काम नीट करून घेतल्या गेलं पाहिजे. काय वाटतं लिहा कमेंट्स मध्ये. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.